धक्कादायक! आधी फेसबुक लाईव्ह, त्यानंतर छातीत सुरा खुपसून तरुणानं संपवलं जीवन. निलंगा शहरातील घटना. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील अंबुलगा बुजरुग इथं धक्कादायक घटना घडली आहे. भारत बालाजी सागवे वय बत्तीस वर्ष या तरुणाने फेसबुक लाईव्हवर आत्महत्या करण्याची घोषणा करत स्वतःच्या छातीत सुरा खुपसून जीवन संपवल्याची घटना घडली आहे. भरत अनेक वर्षांपासून मुंबईत वास्तव्यास होता. नऊ ऑगस्ट रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास तो निलंगा शहरातील बिदर रोडवरील लांबोटकर पेट्रोल पंपाजवळ आंब्याच्या झाडाखाली बसून फेसबुक लाईव्ह करीत होता. मी आत्महत्या करत आहे असं सांगत त्याने काही वेळानंतर छातीत सुरा खुपसला. नातेवाईकांनी फोन करून समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने फोन बंद करून टाकला होता. तर उपचार सुरू असताना रुग्णालयातच मृत्यू. शोध घेतल्यानंतर तो पेट्रोल पंपाजवळ रक्ताच्या थारोळ्यात जखमी अवस्थेत सापडला. त्याला तात्काळ लातूरमधील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले होते, परंतु उपचार सुरू असतानाच तो काही वेळात त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान मी आत्महत्या करत आहे असे फेसबुक लाईव्ह करत तरुणाने सांगितले होते. त्यानंतर काही वेळानंतर लगेच तरुणाने छातीत सुरा खुपसून आत्महत्या केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.